सोलापूर पोलिसांकडून बहुजन पँथर सेना या सामाजिक संघटनेची फसवणूक. सोलापूर येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर डान्सबार बंद करण्यात यावे यासाठी फेब्रुवारी महिन्यात बहुजन पँथर सेनेच्या सोलापूर जिल्ह्यातील शिष्टमंडळाने तब्बल वीस दिवस उपोषण केले होते. यावेळी सोलापूर पोलिसांनी तथा येथील जिल्हाधिकारी प्रशासनाने सोलापूर शहरात सुरू असलेल्या बेकायदेशीर डान्सबार तातडीने बंद करू असे आश्वासन देण्यात आले होते. त्यावेळी माननीय श्री बाबूराव सोनवणे यांनी आपले उपोषण स्थगित केले होते. परंतु काही महिन्यापासून हे बेकायदेशीर डान्सबार सोलापुरात पुन्हा मोठ्या उत्साहात सुरू असल्याने संघटनेची सरळ सरळ पोलिसांनी फसवणूक करून बहुजन पँथर सेनेला गाजर दाखवण्याचे काम केले आहे असे संघटनेच्या लक्षात येताच सोलापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री बाबूराव सोनवणे यांनी पुन्हा सोलापूर पोलिसांना याबाबतची माहिती देऊन पुन्हा उपोषणास बसले. सोलापूर पोलिसांनी दिलेले हे आश्वासन कागदावरच राहिल्याने बहुजन पँथर सेनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षीय माननीय श्री बाबूराव सोनवणे पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आम्ही वीस दिवस उपोषण करून सुद्धा जर हे बेकायदेशीर डान्सबार सुरू असतील तर कदाचित येथील चालक मालक यांच्याकडून आपणास चहा बिस्किटे मिळत असतील म्हणून तुम्ही याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. सोलापूर पोलिसांनी आंदोलकांच्या तोंडाला निव्वळ पाणी पुसण्याचे काम करून मलई खाण्याचे कृत्य केलेले आहे असे संघटनेच्या निवेदनात म्हटले आहे. सोलापूर पोलिसांच्या अशा या भ्याडकृत्याने बहुजन पँथर सेनेची सरळ सरळ फसवणूक झालेली दिसून येत आहे असेही निवेदनात म्हटलेले आहे. जर हुकुमांचे ताबेदारच अवैधरित्या सुरू असलेल्या बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांसोबत हातमिळवणी करत असतील तर नागरिकांनी न्याय मागायचा तरी कुणाकडे असा प्रश्न नागरिकांच्या मनात घर करून राहिलेले आहेत. सोलापूर पोलिसांच्या हलगर्जीपणा आणि बेजबाबदारीपणामुळे शहरात मोठ्या प्रमाणात डान्स बार सुरू असलेले पुन्हा आढळून येत आहे. त्यामुळे बहुजन पँथर सेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री बाबूराव सोनवणे यांनी कठोर भूमिका उचलून जोपर्यंत सोलापूर येथे सुरू असलेल्या बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या डान्स बारचे चालक मालक यांच्यावर गुन्हे दाखल करून जोपर्यंत हा डान्स बार कायमचा बंद करण्यात येणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन स्थगित होणार नाही असा इशारा बहुजन पँथर सेना या सामाजिक संघटनेने दिलेला आहे. अशाच ताज्या घडामोडीसह पाहत रहा आमचे जनसामान्यांचा प्रहार न्यूज सोबत. नागेश हजारे.
मी बाबुराव मारुती सोनवणे, बहुजन पँथर सेना जिल्हाध्यक्ष. मागील बारा दोन दोन हजार चो चोवीस ते एकोणतीस दोन हजार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आम्ही उपोषण चालू असताना शासकीय अधिकाऱ्यांनी हे डान्स बार कुठल्या बेसवर डान्स बारवर कुठल्या बेसवर कारवाई केली व त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई मागितली असता त्यांच्यावर कुठलीही दंडात्मक कारवाई झालेली नाही. म्हणून आम्ही फिरसे उपोषणला अमर उपोषणला बसलेलो आहे.
आता कुठल्या पद्धतीने?